नमस्कार मंडळी, SHUBHADA CREATION MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आपण आता आहोत श्री देव चव्हाटेश्वर देवस्थान जामसंडे तरवाडी येथे. आता हा होळी दहनाचा कार्यक्रम आहे इथे चालू. श्रीदेव चव्हाटेश्वर, श्रीदेव गांगेश्वर आणि आई दिर्बादेवी यांचा वार्षिक Shimgotsav 2025 भाग दुसरा आहे. पहिला भाग मंडळी व्हिडिओ आम्ही अपलोड केलेला आहे आणि आज हा दुसरा भाग आहे. चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
चल जाऊ डोंगरा पायाला घागरा बांधिला. ओ देवनगरा चल जाऊ डोंगरा पायाची घागरा बांधिला.
मंडळी, आता पारंपरिक जो टिपरीचा नाच आहे त्याला सुरुवात झालेली आहे आणि आता टिपरीचा नाच झाल्यानंतर पुढे पुढे काय होणार तुम्हाला सगळं व्हिडिओ दिसणार आहे.
हाताची दोन्ही दिगंबरे मांडाक पायरे लय लांबरे. हाताची टोपी दिगंबरे पायात नंदी लय लांबरे. हाताची टोपी दिगंबरे मांडाक पायरे लय लांबरे. जोय दत्तारी जोय दत्ता,
जोय दत्तारी जोय दत्ता,
जोय दत्तारी जोय दत्ता, जोय दत्तारी जोय दत्ता.
पहिले नमन गणेश
देवा गणेश देवा,
पहिले नमन गणेश देवा,
पहिले नमन गणेश देवा गणेश देवा, पहिले नमन गणेश देवा.
दुसरे नमन धरतरी माते हो धरतरी माते, दुसरे नमन धरतरी माते,
दुसरे नमन धरतरी माते हो धरतरी माते, दुसरे नमन धरतरी माते,
दुसरे नमन धरतरी माते हो धरतरी माते, दुसरे नमन धरतरी माते,
दुसरे नमन धरतरी माते हो धरतरी माते, दुसरे नमन धरतरी माते,
तिसरे नमन चांद सूर्याला हो चांद सूर्याला, तिसरे नमन चांद सूर्याला,
तिसरे नमन चांद सूर्याला हो चांद सूर्याला, तिसरे नमन चांद सूर्याला,
तिसरे नमन चांद सूर्याला हो चांद सूर्याला, तिसरे नमन चांद सूर्याला,
तिसरे नमन चांद सूर्याला हो चांद सूर्याला, तिसरे नमन चांद सूर्याला.
चौथे नमन गावच्या देवा हो गावच्या देवा, चौथे नमन गावच्या देवा,
चौथे नमन गावच्या देवा हो गावच्या देवा, चौथे नमन गावच्या देवा,
चौथे नमन गावच्या देवा हो गावच्या देवा, चौथे नमन गावच्या देवा,
चौथे नमन गावच्या देवा हो गावच्या देवा, चौथे नमन गावच्या देवा.
पाचवे नमन पाच पांडवा हो पाच पांडवा, पाचवे नमन पाच पांडवा,
पाचवे नमन पाच पांडवा पाच पांडवा, पाचवे नमन पाच पांडवा.
पाचवे नमन
झाला सुरुगा ध्यान झाला सुरू गा,
माझ्या गुरुगा.
ध्यान झाला सुरू गा. जत ना जत ना. जयती रामा वसरकया, जयती रामा वसरकया,
हनुमान गायती वचन.
जयती रामा वसरकया. चला गडम खेळायचं. हा हा, चल बस.
बरोबर.
हा.
ए, जरा.
मंडळी, आता महिला वर्ग मांड शिंपण्यासाठी ते आलेले आहेत. ही मांड शिंपण्याची एक प्रथा आहे. ह्या महिला किंवा ज्या कुमारी असतात त्यांच्या काही मनाची इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण झाल्यानंतर हा जो महिला वर्ग आहे आता ह्या देवस्थानच्या जो खालच्या साईडला एक विहीर आहे आणि त्या विहिरीचं ते ताजं पाणी काढून आणतात आणि या मांडाभोवती गोल गोल तो मांड शिंपतात. ही एक प्रथा आहे इकडची.
जय दत्ता. प्रथम नमले गणपती हो, प्रथम नमले गणपती, संगे शारदा होते.
प्रथम नमिले गणपती हो, प्रथम नमिले गणपती,
प्रथम नमले गणपती हो, प्रथम नमले गणपती, संग शारदा होती.
करू त्याची विनंती हो, करू त्याची विनंती,
करू त्याची विनंती हो, करू त्याची विनंती, बसले विनंती.
करू त्याची विनंती, बसली सभा ऐकती.
करू त्याची विनंती हो, करू त्याची विनंती, बसली सभा ऐकते.
रावण होता लंकेशी हो, रावण होता लंकेशी, सीता होती गुंफेशी.
रावण होता लंकेशी हो, रावण होता लंकेशी, सीता होती गुंपेशी.
रावण होता लंकेशी हो, रावण होता लंकेशी, सीता होती गुंफेशी.
रावण होता लंकेशी हो, रावण होता लंकेशी, सीता होती गुंपेशी.
दुसऱ्या वनाशी होऊन आला संन्यासी.
गळे दुसरा वनासी हो, गळे दुसरा वनासी, होऊन आला गळे दुसरा वनासी, होऊन आला संन्यासी.
गजबज गजबज गजभारी हो, गजबज गजभारी, स्वयंवर मांडिले हरी.
गजबज गजबज गजबारी हो, गजबज गजबज गजबारी, स्वयं जन्मी वंदा.
गजभारी हो, गजबज गजभारी, स्वयंवर मांडिले हरी.
बंगारी स्वयं जन्मी वंदारी.
हे काय रामाचे धनुष्य, हे काय कोणाचे धनुष्य, धनुष्य मांडले सभेत.
एका रामाचे धनुष्य, एका धनुष्य पडले सभेत.
हे काय कोणाचे धनुष्य, हे काय कोणाचे धनुष्य, आणि धनुष्य मांडले सभेत.
एका धनुष्य, एका रामाचे धनुष्य, धनुष्य पडले सभेत.
उठला रावण कपटी हो, उठला रावण कपटी, हात घाली धनुष्याची.
उठला रावण कपटी हो, उठला रावण कपटी, हात घाली धनुष्याचे.
उठला रावण कपटी हो, उठला रावण कपटी, हात घाली धनुष्याची.
उठला रावण कपटी हो, उठला रावण कपटी, हात घाली धनुष्याची.
धनुष्य पडला उरावरी हो, धनुष्य पडला उरावरी, रावण तडफडे खाली.
धनुष्य पडला उरावरी हो, धनुष्य पडला उरावरी, रावण पडत सुंदरी.
धनुष्य पडला उरावरी हो, धनुष्य पडला उरावरी, रावण तडफडे खाली.
धनुष्य पडला उरावरी हो, धनुष्य पडला उरावरी, रावण तडफडे खाले.
उठला रघुनाथ बळी हो, उठला रघुनाथ बळी, डाव्या अंगाने धनुष्य वळी.
उठला रावण बळी हो, उठला रावण बळी, डाव्या हातून धनुष्य.
उठला रघुनाथ बळी हो, उठला रघुनाथ बळी, डाव्या अंगाने धनुष्य वळी.
उठला रावण बळी हो, उठला रावण बळी, डाव्या हातून चोडी.
उठली जानकी सीता हो, उठली जानकी सीता, माळा आहे रघुनाथा.
उठली जानकी सीता हो, उठली जानकी सीता, मारा आहे रघुनाथा.
उठली जानकी सीता हो, उठली जानकी सीता, माळा आहे रघुनाथा.
उठली जानकी सीता हो, उठली जानकी सीता, मारा आहे रघुनाथा. हो. अगं दे बोललेलो.
काय झालं माहिती? बबलू बबलू ना कारखान्यात मुंबईत होतो ना, तेव्हा ना त्याच्याकडे गेलो आणि बुवा लिहून द्याय ना, बुवा काय देते तुका.
तर कृष्णा देव देव नाथाजी मायो नाथाजी, कृष्णा देव देव नाथाजी,
कृष्णा देव देव नतारी नतारी, कृष्णा देव देव नतारे,
कृष्णा देव देव नाथाजी मायो नाथाजी, कृष्णा देव देव नाथाजी.
कृष्णा देव देव नतारी.
भोळ्याची कथा, भोळ्याची कथा, इथून सांगेन मी भोळ्याची कथा,
हेतून सांगितली मी भोळ्याची कथा, भोळ्याची कथा, हेतून सांगितली मी भोळ्याची कथा.
इथून सांगेन मी भोळ्याची कथा, भोळ्याची कथा, इथून सांगेन मी भोळ्याची कथा.
इंदर गया समजून सांग माझ्या मित्राला गे. विमान गया इंदर गया समजून सांग माझ्या मित्राला गे. सद्गुरुनाथम
आदिना दिनानाथ
दत्त दीनानाथ दत्त गुरु दत्त गुरु दत्त गुरु जय दत्त गुरु.
पुढे चला.
प्रथम नमले गणपती. कळलू रे गाय त्याची. रामावसर गया
आमची गायती
जयती रामावसर गया जयती रामावसर गया.
जाऊ दे, घेऊ दे जरा. जरा वाईट जास्त घेऊ दे.
आता मंडळी, खेळ मंडळीचो खेळ संपलेलो हा आणि आता ऐना जी पायाची धूळ हा ती वरती आपल्या देवस्थानात जाऊन श्री देवाच्या चरणी आता अर्पण करतात. आणि आता गांगोचा निशाण मंदिरातनं बाहेर निघणारा आणि ज्या मांडावर आता खेळ चाललेलो होतो त्या मांडावर आता निशाण जाणार आणि मग न्यायाची कामं सगळी चालू होणार. म्हणजे कोणाचे नवस असत, कोणाचे नवस पूर्ण झालेले आहेत किंवा वार्षिक सालाबाद रखवाली यासाठी जी गाराणी वगैरे असतात, त्यानंतर 12 पाचाचो जाप, सर्व काम आता पुढे व्हिडिओ तुमका दिसणार हा.
देवा बरा कर, सर्व सर्व प्रकारे सांभाळ करून राखो. देवा बरा कर, सर्व प्रकार सांभाळ करून.
आज होळी दहनचो कार्यक्रम म्हणजेच भाग दुसरा. या भाग दुसऱ्यामध्ये संपूर्ण होळी दहन आणि त्यानंतर जो पारंपरिक खेळ प्रकार हा तो आम्ही दाखवूचो प्रयत्न केलो तुमका आता आमच्या या दुसऱ्या व्हिडिओतून. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता.
जो काय ठेवलो जाता या कारणात तुझा मत वचन पुढे भुलता कामा नये. अशा तऱ्हेने मर्यादेची तुझी आकाराची समज येतच तुझी तू मर्यादेची समज घेऊन आणि जो काय त्या लेकराकडे बाराचो जाप हा, ह्यो जाप ज्या जातीसून ज्या राठीसून ज्या मर्यादेसून ज्या वसात जय जबानी रीत पुरवल्या ज्या राशीवर पुरवलो गेलो हा, त्या रीती कोणत्या राठीची मर्यादेची समज पुरवतस तुझ्या राशीचो जरी असा महेश जोईल देवा बरा कर बाबा महेश जोईल बाबा ह्या लेकराचा जो काय तुझ्या राशी नारळ फळ ठेवलेलो हा, त्याप्रमाणे आता राठी मर्यादेचं याकमत करून तुझी पाच थळापुरी 12 आकाराची समज द्याव.
शेडगे देवा
निकालात त्या लेकरू सवाई सव्वा उठून तुझा नाव ऐका जाकाय लेकरू हिलेला मग तुझ्या जाकाय गांगोच्या पाशानाकडे जी काय रीत मर्यादा त्या राठीत गेलेली आहे त्याप्रमाणे जो काय त्याच्याकडे 84च्या मतात जो काय 12 पाचाचो जाप दिलेलो आहे निकालात तुझो जापकारी मतकारी कटकारी पुरावे जापाचो अधिकारी आज बाबा उभो करून आज 12 जाप ज्या राठीकडे सून ज्या मर्यादेसून ज्या तऱ्हेने त्याच्याकडे दिलेलो आहे त्या थंय जाप देताना बाबा थंय नाचगात चूक दांड काढून ठेवलेलो असा या जापाकडून रीत मोडी हात घाली तो नाचगात तुझ्या जबाबदारीवर तुझ्या पिराची समज देत तो नाचगात ठेवून बसवत लेकराचो दाप 84 72 खेड्यात परत तुझी उमारचा कामा नाही गावचा काम नाही माझ्या वसाच्या जापान तुझ्या 12 पाचाच्या मतात लेकराला तुझ्या ताब्यात घेतस आणि तुझी आकारणी घालून ठेवतस अशा तऱ्हेने ते लेकराची जबाबदारी घेतस परत रुपी कोणतरी शोध चौकशी करू उठवणी करीत बाबा तुझं कुणी आडवो घालतस मर्यादा करून ठेवतस तुझ्या चतुर्सीमेच्या बाहेर तो जाप उठान जाणार नाही अशी तऱ्हे मार्केची समज देव रीती मर्यादे अडती लावतस कोणत्या तरी तो लेकराचा धंदे व्यवहारात मुला माणसात कर्तबदारीत आणि नुकसान तोडतो होताने काय लेकरू पोटासाठी धंदो करता धंद्याचो मालक ते धंद्याकडे उभो करणार तो लोकांचो वशिक आकार बाबा खांड्याचो निर्वशी कुलगत कुळाचार भवानी आकार मूळ पुरुष पुरुष ठिकाणदार आकारी ब्राह्मण त्याचा घर कराबारा पाणी पुरवतो बाबा मोकळ पाडू त्या लेकराच्या वैयक्तिक अनिवार्य हिशाप्रमाणे मुला माणसाकडे जोडतस रात्री ओळख पटवतस देणेकारी लाभकारी पूर्वज पूर्व संपूर्ण आसरा लेकराच्या पाणी पुरवठ्याकडे त्याची कलमदारी समजावून पाणी पुरवठ्याक चलवतस खात्री ओळख पटवतस ही गाण ताब्यात घेतस आणि एका रीतीने मी दिलेलो जाप असा हजार पुरवतस जापाची सफलता करतस आणि सर्व समाज राखवाली करण्यात राजी होत.
हो दे, हो दे.